सुरभी हॉल, लॉन आणि रिसॉर्ट. लग्न समारंभ, वाढदिवस, साखरपुडा तसेच इतर शुभकार्यांसाठी मंगल कार्यालय उपलब्ध. ठिकाण मुक्काम पोसरी, कर्जत मुरबाड रोड, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. एक वेळ अवश्य भेट द्या. बुकिंग सुरू. संपर्कासाठी mobile number seven zero three zero four eight double two double two, nine six eight nine seven eight nine seven nine seven. Karjat तालुक्यातील कळंब ग्रामपंचायतीचे सरपंच आणि उपसरपंच हे सदस्यांना विश्वासात घेत नाही, तसेच आपल्याला दिलेले अधिकार आणि कर्तव्य यांचे पालन करीत नसून मर्जीप्रमाणे ठराव करून घेतात असा आरोप करून त्यांची पदे रिक्त करावीत अशी मागणी कळंबमधील ग्रामस्थ शिवराम बदे यांनी केली आहे. कोकण आयुक्त यांच्या न्यायालयात त्यांच्या वतीने वकील महेश मोहिते यांनी अर्ज दाखल केला आहे. कळंब गावातील ग्रामस्थ आणि मतदार असलेले सामाजिक कार्यकर्ते शिवराम हरिचंद्र बदे यांनी कळंब ग्रामपंचायतीमधील कारभाराबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करीत आवाज उठवला आहे. सरपंच माधुरी मोरेश्वर बदे आणि उपसरपंच राहुल शंकरसिंग परदेशी तसेच अन्य बारा सदस्य आणि ग्रामविकास अधिकारी यांना प्रतिवादी केले आहे. वीस मार्च रोजी यांच्या वतीने वकील महेश मोहिते यांनी कोकण आयुक्त यांच्या न्यायालयात अर्ज दाखल केला आहे. त्यात सरपंच आणि उपसरपंच नियमबाह्य कामे करत असल्याचे नमूद केले असून अन्य सदस्यांना विश्वासात घेत नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. सव्वीस एप्रिल दोन हजार अठरा रोजी झालेल्या ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत सर्व चौदा सदस्य उपस्थित होते. मात्र कोरम पूर्ण असतानाही ही सभा तहकूब करण्यात आली. परंतु पाच मे दोन हजार अठरा रोजी झालेल्या मासिक सभेत केवळ दोन सदस्य उपस्थित असताना अनेक ठराव घेण्यात आले. त्या ठरावांना सरपंच तसेच उपसरपंच यांची मंजुरी असल्याचे नमूद करण्यात आले आहे. मात्र त्या सभेला अनुपस्थित असलेल्या सरपंच बदे यांच्या सह्या त्या ठिकाणी रकानात नसल्याने निदर्शनात आले आहे. त्याचप्रमाणे चौदाव्या वित्त आयोग निधीतून दोन हजार सोळा या वित्तवर्षात ताडोबा देवस्थान जोड रस्त्याच्या कामातही गैरव्यवहार झाला असल्याची शंका शिवराम बदे यांनी उपस्थित केली. त्यामुळे अनागोंदी कारभार करणाऱ्या आणि आपल्याला ग्रामपंचायत अधिनियमांतर्गत देण्यात आलेले अधिकार यांचे उल्लंघन केले गेले असल्याने सरपंच माधुरी बदे आणि उपसरपंच परदेशी यांना पदमुक्त करण्याची मागणी केली आहे.
ग्रामपंचायत कळंबच्या मनमानी कारभाराविरोधात आणि गैरव्यवहार केल्याच्या संदर्भात माननीय आयुक्त साहेब कोकण मुंबई यांच्या न्यायालयामध्ये मी शिवराम बदे या नावाने चौकशी अर्ज दाखल केलेला आहे. त्या अर्जाची चौकशी जलद गतीने व्हाव्याच्या दृष्टीने आम्ही पावलं उचललेली आहेत. कळंब ग्रामपंचायतचा कारभार हा अतिशय गलथान पद्धतीने चाललेला आहे. कारण पहिल्या दोन हजार अठराच्या पहिले आर्थिक वर्षाची ग्रामसभा ही घेणं क्रम क्रमप्राप्त असल्या कारणाने विद्यमान सरपंच माधुरी मोरेश्वर बदे यांनी असमर्थता दर्शवून सव्वीस पाच दोन हजार अठरा रोजी ग्रामसभा घेतल्याचं भासवल्या आणि ती ग्रामसभा तहकूब केल्याचं भासवून ती सभा पाच पाच दोन हजार अठरा रोजी घेतल्याचं कागदोपत्री दाखवलेलं आहे. आणि त्या सभेला तीन सदस्य सभासद हजर होते, एक सरपंच आणि दोन ग्रामपंचायत सदस्य असे त्या प्रोसिडिंगवरून दिसतं. त्या प्रोसिडिंगवरून माहितीच्या अधिकारात प्राप्त झालेल्या माहितीनुसार त्या प्रोसिडिंगवर हजर असताना सरपंचांची सही नाही, फक्त दोन सदस्यांची सही आहे. आणि त्या सभेमध्ये जे ठराव दाखवलेले आहेत, घेतलेले आहेत, त्या ठरावामध्ये सूचक म्हणून चौथ्या व्यक्तीची जो हजर नसताना ग्रामसभेला त्या व्यक्तीची सूचक म्हणून ते त्या ठिकाणी नाव टाकलेलं आहे आणि अनुमोदन नाही, असे असा हा सगळा गलथानपणाचा कारभार सरपंचांनी केलेला आहे. त्यांचे उपसरपंच हजर नसतात ग्रामसभेला आणि कुठल्या प्रकारचं चांगलं काम करत नाहीत.
कोकण आयुक्तांकडे जी शिवराम बदे यांनी जी तक्रार केली ती सगळी खोटी आहे, तथ्य आहे त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं तथ्य नाही आहे. त्याची पत्नी सरपंचाच्या विरोधात निवडणुकीला उभी असल्यामुळे ती पराभूत झालेली आहे. याचा वाचपा करण्यासाठी सदर इसम हा कुठल्या प्रकारचं गंभीर आरोप करत आहे. आज कळंब गावामध्ये ग्रामपंचायत माध्यमातून लाखो रुपयाची विकास कामं झालेली आहेत, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा भ्रष्टाचार झालेला नाही.
मी नरेश बदे, विद्यमान सदस्य. ताडोबा जो प्लेओ ब्लॉकचा रस्ता जो झाला तो आमच्या काळामध्ये झालेला नाही, तो रस्ता दोन हजार सोळामध्ये झालेला आहे. याच्याबद्दल आम्हाला कुठलंच काही त्यांनी सांगण्यात आलेलं नव्हतं.
कोकण आयोगातून ही तक्रार केलेली आहे, सगळी खोटी आहे. ही राजकीय याच्यातून आम्हाला वाईट म्हणजे भावना आहे त्यांच्यामध्ये. आमच्या विरोधात त्यांची बायको उभी होती, ती पडल्यामुळे त्यांनी आमच्या विरोधात असं केलेलं आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.